नाही नाही,
बांधकाम मुलांनी केलेलं आहे, कच्चं आहे.
हो हो, तो पोचा आहे. कच्चा आहे, कच्चा आहे.
नेहमीची जागा आहे ती माझी.
हा, मग हरकत नाही. नाही, मी आहे. आज आम्ही सर्व गबाळे आहोत. तोंड पहा, आमची पण पहा, आम्ही सर्व आवरावर चालू आहे. काका झाले किती वर्षांचे आज, विचारा बरं.
खरं सांगा.
काका म्हणून पार्टी घ्यायच्या पहिलं
खरं खरं सांगा.
हां,
सांगतो. हा,
आणले आणले आणले.
56
अब तक 56.
अब तक 56.
सुरू झालं, 56.
हां,
56.
ओके.
म्हणजे काका माझ्यापेक्षा लहान आहेत की नाही? माझ्यापेक्षा लहान आहेत ना?
तुमच्यापेक्षा जर लहान आहे.
हा, माझ्यापेक्षा लहान आहेत का?
या ना.
माझा वय किती? मला बोलतो माझं वय वाढतं की नाही? नेहमी अर्धीच बोलतो. <laughs> काकांचा 56वा वाढदिवस. दोन कारणं आहेत आज काका इथे येण्यामागची. एक काकांचा वाढदिवस आहे आणि दुर्दैवाने आपले काका गेले, अचानक गेले.
दशरथ पांचाळ, दशरथ पांचाळ त्याचं नाव.
पांचाळ काका तुमच्यावर खूप प्रेम करायचे,
हां, दशरथ पांचाळ. यायचं नाही विचार.
तर अचानकपणे गेले. आणि त्याशिवाय आणखी एक दादा आलेले आहेत मागे.
हां,
दादा आहे, दोन ताया. ही चष्मा लावून बसले बघ, तसं टीव्ही बघते म्हणून टीव्ही बघायचा नाही, कळलं का? कॉक्रोच ती बघ, तिला विचार काय चष्मा लागला, विचार तिला, विचार. असं काही नाही, ती खूप काम करते कॉम्प्युटरवरती, कळलं? कोकण कट्टा आला की सोबत काय असतो नेहमी? तुम्ही नाचला ना गेल्यावर इकडे नाचले की नाही? रंग उतरले का? अजून कुठे कुठे काय रंग बसलाय ना? अजित काका, सुजित दादा, दीपेश दादा आणि हा पूर्ण परिवार सोबतच आपले मागे ती बघा, ती वहिनी बसली तुमची. आपण दादा म्हणतो माझी वहिनी झाली ती, नाही का? छान टाळ्या सर्वांकरता. इथे आमच्याकडे वहिनी ना शक्यतो मांसाहार बनत नाही. आज मुलांची मजा आहे, म्हणजे मी नेहमी म्हणतो असली की दिवाळी, नसली तर शिमगा. आज जरासं काही मुलांनी विचारलं काय पाहिजे अंकिताने, मम्मी फ्राय कर, आई फ्राय कर आपल्याला फ्राय, म्हणून ते फ्राय करण्याचं काम चालू आहे चिकन. त्याशिवाय दादांचा वाढदिवस म्हणून संध्याकाळी देखील तुम्हाला छानपैकी बिर्याणी आहे सर्वांना, ह्या सर्वांकडून. हां, मुख्य म्हणजे रोडचं काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, आणि तरीसुद्धा ही सर्व मंडळी तुमच्याकरता ह्या उन्हामध्ये तापत तापत एवढ्या लांबून माझी माफी मागत, आम्ही लेट झालोय, सॉरी सॉरी, काहीच गरज नाही द्यायची, नाही का? इथपर्यंत येतात, आवडीने येतात, प्रेमाने येतात.
चालेल, मी करतो मला.
आणि तुम्हाला माहिती आहे मी काय म्हणतोय मी? तुम्ही ऐकताना मी काय म्हणतो? ही कुठली व्यक्ती आहे, कशी वेडी आहे? वेडी व्यक्ती आहे, आहे की नाही? नाही म्हणतो ना मी. मला काय काय बोलतात, तुम्ही त्यांना वेडं का म्हणता? अरे म्हटलं वेडं व्हावं लागतं तर जगता येतं, बरोबर की नाही? आपण सर्वांनी छावा पाहिला, पाहिला की नाही? संभाजीराजे शूरवीर होते, पण ते वेडे पण होते, होते की नाही? वेडे नसते तर काय बोलले असते बादशाला? होतो मुस्लिम, सोडू मला, कळलं की नाही?
वेडं व्हावं लागतं तर जगता येतं स्वतःसाठी आणि ह्यांच्यासारखं सर्वांसारखं इतरांच्या करता देखील. यांचा वाढदिवस आहे 56वा. काय करत इथे येण्याची? घरी मस्त बसले असते, मुलांसोबत कुठे मजा करण्याकरता गेले असते, पिक्चर पाहिला असता, रविवार आहे नेमका आज, काकून एक छान खाऊ केला असता, आहे की नाही? एक प्रार्थना आपण करू सर्वांसाठीच,
एक जण.
सर्वांसाठीच. हा, चांगलं आयुष्य मिळो. काकांचा 56 चालू आहे, ह्यांचे 100चे लाडू पण आपल्याला खायला मिळो. तर तुम्ही इथे नसणार, मी पण तेव्हा इथे नसणार कदाचित, आपली मुलं तेव्हा असणार त्यांना.
सगळेच असणार.
<laughs> करूया सुरुवात प्रार्थनेला आधी. चलू. छान.